पासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या 3-4 दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे. मधले हे 1-2 दिवस सुट्टीचे असल्यामुळे त्यावेळेला थोडी ती प्रोसिजर एक दिवसासाठी आम्ही हॉल्ट घेतला होता. आज.
नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. खुशखबर खुशखबर खुशखबर. बघा लाडकी बहिणींनो, तुमच्यासाठी खुशखबर आलेली आहे. तुम्हाला जे आहे एप्रिल महिन्यामध्ये जे आहे 3000 रुपये मिळणार आहे. एप्रिल महिन्यामध्ये तुम्हाला जे आहे 1500 1500 असे टोटल 3000 रुपये मिळणार आहे. आणि ते सुद्धा तुम्हाला कोण्या तारखेला मिळेल ते सुद्धा मी सांगतो. आपल्या चॅनलवर जे आहे नेहमीच खरी माहिती मिळते. आपल्या चॅनलवर जे आहे रेफरन्स असते, जे मोठे मोठे जे चॅनल्स आहेत त्यांच्याकडून जे आहे अपडेट आलेली असते. तर बघा आपल्या चॅनलवर मी तुम्हाला सांगणार की एप्रिलचा 10वा हप्ता 3000 रुपये तुम्हाला कधी मिळणार, त्याच्यानंतर 3000 कोणत्या महिलांना मिळणार आहे. बघा 3000 रुपये सर्व महिलांना नाही मिळणार, कोणत्या महिलांना 500 रुपये मिळणार आहे तर कोणत्या महिलांना जे आहे 1500 रुपये मिळणार आहे. परंतु ज्या जास्तीत जास्त महिलांना जे 3000 रुपये मिळणार आहे ते सुद्धा सांगतो. आणि त्याच्यानंतर एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता वाटप कधी होणार हे सुद्धा तारीख आलेली आहे. आणि त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे बघा लाभार्थी यादी तयार झाली आहे. जे लाभार्थी यादी आहे, ज्या महिलांना 3000 रुपये मिळणार आहे त्याची यादी जे आलेली आहे. तर एक एक करून आपण संपूर्ण माहिती बघूया. व्हिडिओ तुम्ही थांबवू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. जर व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुमच्या खात्यामध्ये लगेच पैसे येणार, कारण खूपच महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि फारच जे आहे महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. बघा खूप साऱ्या महिलांना जे आहे 8 लाख महिलांना जे आहे ह्या योजनेतून गाळलं आहे. म्हणजे 8 लाख महिलांना 1500 रुपये मिळणार नाही, फक्त आणि फक्त 500 रुपये मिळत राहणार आहे. तर अशा कोणत्या महिलांना आहे ज्यांना ज्या 1500 रुपये नाही येणार, फक्त 500 रुपये येणार आहे. संपूर्ण माहिती सांगतो, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण पाहिले की तुम्हाला 3000 कोण्या महिलांना मिळतील ते सुद्धा सांगतो. तर बघा याच्या पुढे जे आहे तुम्ही बँकेत जा, KYC करून घ्या. ज्या महिलांचं बँकेत KYC नाही आहे त्या महिलांना पैसे येणार नाही आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे बघा ladki bahin yojana 10वा हप्ता सुरू झाला, यादी आलेली आहे. मी यादी तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. तुम्हाला यादी सुद्धा आपल्या चॅनलवर दिसेल. आणि नवीन यादी आली आहे, याच्यामध्ये 8 लाख महिलांना जे गाळला आहे महाराष्ट्र शासनाने. जर तुम्हाला ह्या योजनेमध्ये टिकून राहायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा, मी तुम्हाला सांगतो पूर्ण माहिती. आणि बघा जे नमो शेतकरी योजनेमुळे हप्ता कपात करण्यात आलेली आहे. नमो शेतकरी योजनामध्ये तुम्हाला 1500 रुपये मिळत होते, तर त्याच्यात छाननी केली. 8 लाख महिलांना ज्या योजनेमध्ये लाभ जे आहे मिळत होता, तर 8 लाख महिलांना तुम्हाला जे आहे ह्या योजनेचा फायदा घेता येणार नाही. तर बघा, सगळ्यात महत्त्वाची बातमी जे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितली होती की लाडकी बहिणींना लॉटरी, म्हणजेच लाडकी बहिणींना लॉटरी लागलेली आहे. एप्रिल महिन्यात या महिन्याच्या खात्यात 1500 ऐवजी थेट 3000 रुपये जमा होणार आहे. झी 24 तास, जे झी 24 तास जे आहे अधिकृत चॅनल आहे त्यांच्या तर्फे ही माहिती देण्यात आलेली आहे. सगळ्यात मोठी बातमी आहे. बघा, 3000 रुपये मिळणार आहे 1500 रुपये ऐवजी. तर झी 24 तासवर जाऊन सुद्धा तुम्ही बातमी बघू शकता. आणि त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे जे आपले 8 लाख लाभार्थी आहे त्यांना धक्का बसलेला आहे, कारण नमो शेतकरी योजना ही शेतकऱ्यांना देण्यात येत होती, तर त्याच्यामुळे 8 लाख महिलांना जे आहे आता याच्या पुढे फक्त आणि फक्त 500 रुपये मिळत राहणार. तर बघा, लाडकी बहीण योजना 10वा हप्ता खरोखर जमा व्हायला सुरुवात होत आहे. जर याची काही महत्त्वाची अपडेट राहिली, कोणती जर तारीख याच्यातून आली तर आपल्या चॅनल मी सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, म्हणून चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.